नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अतिशय चविष्ट आणि झटपट कुकरमध्ये होणारा काला चना पुलाव करत आहोत. त्यासाठी 1 लिटर पाणी घेतलेलं आहे. तर आपलं तांदूळ आहे 250 ग्रॅम तांदूळ आहे, त्यासाठी 1 लिटर पाणी घेतलेलं आहे. आता हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर खड्या मसाल्यांमध्ये तमालपत्र, 3 लवंग, अर्धा इंच दालचिनी आणि 3 हिरवी वेलची घेतलेली आहे. हे पाण्यात टाकू आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकते. आता हे पाणी चांगलं उकळी आणून द्यायचं आहे आपल्याला. तर मसाले सांगते तुम्हाला. तर मी काळे हरभरे रात्रभर भिजू घालून सकाळी कुकरला लावून घेतले होते, मीठ टाकून थोडंसं 4-5 शिट्ट्या केल्या होत्या. आपण जे मसाले शिजवले ते हे पाणी आहे. तर त्याच्यामध्ये 1 चमचा धने ॲड केले होते मी दाखवलेले नाहीत, सॉरी, पण 1 चमचा धने टाकून मी पाणी उकळत ठेवलं होतं. आणि बिर्याणीचा तांदूळ 4-5 पाण्यातून अर्धा तास भिजू घातला होता. आता हे मसाल्यांचं पाणी आपण गाळून घेऊ. सगळ्या मसाल्यांचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि हेच पाणी आपल्याला पुलावसाठी वापरायचं आहे. हे बघ, आता हे साईडला ठेवते. आपल्याला एक छोटंसं वाटण वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर आणि लसूण, 4 ते 5 मिरच्या आहेत आणि थोडंसं मीठ टाकून वाटून घ्यायचं आहे. पाणी वगैरे वतायचं नाही आहे याच्यामध्ये. आता कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1.5 चमचा तेल टाकते. तुम्हाला जर तूप टाकायचं तर टाकू शकता. मसाले सांगते, आपलं तेल तापते तोपर्यंत. तर आपण जे वाटण वाटून घेतले ते आहे हे कढीपत्ता, जिरा पावडर, धनिया पावडर आणि एक मोठा चमचा दही घेतलेले आहे, आंबट असली तरी चालेल. गरम मसाला, आलं लसूण पेस्ट आणि एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याला उभे काप करून घेतलेले आहे. आपलं तेल पण गरम झालं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकते आणि कांदा टाकूया, उभा चिरून घेतलेला आहे तो. टॅमॅटोचा वापर केलेला नाही आहे मी. व्यवस्थित हलवून घेऊ ह्याला. हे बघा, आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकूया आणि कढीपत्तासुद्धा टाकूया. त्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊ.
आलं लसूण पेस्ट टाकते मी, एक छोटा चमचा टाकते. शिजताना पण आपण टाकलेला आहे एक मोठा चमचा. हिरवी मिरची टाकलेली आहे. व्यवस्थित परतून घेऊ. आता आपण जे मसाले घेतलेले आहेत ते टाकून, धनिया पावडर एक मोठा चमचा घेतलेला आहे आणि जिरा पावडर आणि गरम मसाला पाव चमचा घेतलेला आहे. हे बघा, व्यवस्थित हलवून घेऊ. आपण जे हरभरे शिजवून घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. मीठ टाकून शिजवलेले होते ते. मीठ टाकताना आपण बेतानीच टाकूया जरा, का की वाटण वाटताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं आपण थोडं. आता त्याच्यामध्ये एक आपण जी दही घेतलेली आहे ते टाकून देऊया. फेटून घेतलेले आहे दही. तांदूळ टाकूया आपण जो धुवून घेतलेला आहे तो. अर्धा तास आधी भिजू घाला पण पुलाव करताना. व्यवस्थित हलवून घेऊ. मीठ टाकलेलं आहे एक चमचा. आता आपण जे मसाल्यांचं पाणी आहे गाळून घेतलेलं ते पाणी टाकते मी. व्यवस्थित हलवून घेऊ. अजून थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये. हे बघा, आता व्यवस्थित हलवून झाल्यावर कुकरचं झाकण लावू आणि एक 4 शिट्ट्या करून घेऊ आपण ह्याच्या. तयार आहे आपला काला चना पुलाव. खूप छान झालेला आहे, चवीला पण खूप सुंदर लागते. नक्की ट्राय करा. तुम्हाला जर लिंबू पिळायचा असेल तर लिंबू पिळू शकता तुम्ही. मी लिंबू वगैरे पिळलेलं नाही आहे, पण खूप छान लागते रेसिपी, नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि बाय सगळ्यांना.